प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा कालचा तर धमाका भाग होता आणि आजचा तर महाधमाका भाग आहे. आज जबरदस्त दाखवलंय त्यांनी, सगळं एक्सप्लेन केलंय कसं काय आणि कुठे कुठे झालं. तर आपण काल साक्षीचा व्हिडिओ बघितला होता. सायली म्हणते, ह्या व्हिडिओबद्दल मला काहीच माहिती नव्हतं गं कुसुमताई. साक्षीला आलंय आता टेन्शन. आता चैतन्य म्हणतो, हा व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळाला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार? अर्जुन म्हणतो, हा व्हिडिओ मला स्वतः शिवानी जाधव यांनीच दिलाय. तेव्हा चैतन्य म्हणतो, पण हा व्हिडिओ स्वतः असा कोण काढून ठेवेल आणि कशासाठी? मग आता अर्जुन म्हणतो, हे सगळं शिवानीच सांगेल. मग शिवानी म्हणते, माझ्या मामाने मला आधीच सांगितलं होतं साक्षी शिखरे आणि महिपत खूप भयंकर माणसं आहेत. महिपत तर स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्याचा जीवसुद्धा घेऊ शकतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, इथे जी माणसं नाही आहेत त्यांचा उल्लेख कशासाठी करण्यात येतोय? त्या माणसाबद्दल इथे बोलायची गरजच नाही आहे. अर्जुन म्हणतो, पण आज त्या माणसाबद्दल बोलायची गरज आहे मिलॉर्ड, कारण त्याचा या केसशी खूप जवळचा संबंध आहे. आता अर्जुन शिवानीजवळ जातो आणि म्हणतो, बोला मी शिवानी. शिवानी आता सांगते कोर्टाला, त्या रात्री मामाने सांगितलं होतं की साक्षी माझ्याकडे येणार आहे आणि ही बाई काहीही करू शकते, हे खूप भयंकर आहे आणि आम्ही कुठल्याही गुन्ह्यामध्ये अडकायला नको म्हणून माझ्या मामानेच माझ्या मामे भावाला सांगितलं होतं की हा व्हिडिओ काढ. सायली मनात विचार करत असते, अहो तुमच्या हुशारीने पुन्हा एकदा तुम्ही माझं मन जिंकलंय. रविराज विचार करतात, हा तर मास्टर स्ट्रोक आहे, साक्षीला शिक्षा होणं अगदी आढळ आहे. Proud of you junior. Arjun कोर्टाला सांगतोय, your honour, हा पुरावा सिद्ध करेल की कोर्टामध्ये दाखवलेले सगळे व्हिडिओ हे खरे आहेत आणि यांच्या तारखेमध्ये 2-3 दिवसाचाच फरक आहे. अर्जुनने काहीतरी स्टेटमेंट कोर्टाला सादर केलंय जे जजने व्यवस्थित चेक केलंय. साक्षी आता रागाने बघते अर्जुनकडे. अर्जुन म्हणतो, I hope आता मिस्टर गडकरी यांना पटलं असेल कोर्टामध्ये सादर झालेले सगळे पुरावे खरे आहे आणि त्यांच्या क्लायंट आतापर्यंत कोर्टाला फक्त खोटंच बोलत आले आहेत. मिस शिवानी, तुम्ही जाऊ शकता. मधुभाऊंच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास दिसतोय. आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मला मिस साक्षी शिखरे यांना शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, त्यासाठी मला कोर्टाची परमिशन हवी आहे. मग आता कोर्ट अर्जुनला परमिशन देत आहे. आता ती साक्षी कोर्टाच्या त्या म्हणजे विटनेस बॉक्समध्ये येते. अर्जुनने पुन्हा एकदा साक्षीचं कन्फेक्शन घ्यायचा प्रयत्न केला आहे. तो आता साक्षीला विचारतो, मिस साक्षी शिखरे, तुमचे रिहर्सलचे व्हिडिओ, शिवानी जाधवच्या घरचे व्हिडिओ, या सगळ्याबद्दल तुम्हाला काही बोलायचं आहे का? साक्षी आता अशी गपचूप उभी असते. अर्जुन थोडा वेळ वाट बघतो आणि पुन्हा म्हणतो, मिस साक्षी शिखरे, बोला शिखरे, काही बोलायचं आहे का तुम्हाला? काही उत्तर आहे का तुमच्याकडे? पण तरीसुद्धा साक्षी अशी ढिम्म उभी असते. अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स आता तुमच्याकडे बोलायला काहीच उरलेलं नसेल, बरोबर ना? शिवानी अशी बघते साक्षीकडे आणि साक्षी शिवानीकडे. अर्जुन जस्ट अ सेकंड साक्षीकडे बघतो आणि मग कोर्टाला सांगतो, मिलॉर्ड, मी रिक्वेस्ट करतोय कोर्टाला की ह्यांनी कोर्टाला खोटे पुरावे दिले, खोटे साक्षीदार उभे केले आणि कोर्टाची फसवणूक केली आहे, त्यामुळे मिस साक्षी शिखरे यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी. आज कोर्टात हे सिद्ध झालंय, विलासच्या मर्डरच्या आधी मिस साक्षी शिखरे पार्टीमधून कुठे गेल्या होत्या हे त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलाय. आता साक्षी पुन्हा पुन्हा अर्जुनकडे रागाने बघत असते.
आणि म्हणूनच त्या वात्सल्य आश्रमामध्ये असण्याचे चान्सेस जास्ती वाढलेत, कारण ह्यांनी तेच लपवण्यासाठी इतकी मेहनत घेऊन हा सगळा ड्रामा क्रिएट केला आहे. प्रिया आणि नागराज बघा कसे घाबरलेत. अर्जुन पुढे सांगतोय, याचा एकच अर्थ आहे मिलॉर्ड, विलासचा खून हा साक्षी शिखरे यांनीच केलेला आहे. साक्षी अशी पुन्हा अर्जुनकडे रागाने बघते. मग अर्जुन म्हणतो, I rest my case milord. आणि आता मिलॉर्ड म्हणजे ते जजनी काय निर्णय सांगितलाय ते ऐका पुढे प्रेक्षकांनो. साक्षीचं टेन्शन खूप वाढलंय आता, प्रियाचं आणि चैतन्य आता असा म्हणजे हारलाय असं दाखवतोय साक्षीला. मग आता कोर्टाने निर्णय दिलाय की आता ते जज बोलताय, आज कोर्टापुढे सादर झालेले सगळे साक्षी पुरावे हे सिद्ध करतायत की मिस शिवानी जाधव यांनी आधी खोटी साक्ष दिली. कोर्ट त्याबद्दल त्यांना 10,000 रुपये दंड ठोठावत आहे. तसेच कोर्टाला असे आढळले की मिस साक्षी शिखरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली आहे. विलासचा खून झाला त्यावेळी त्या पार्टीत नव्हत्या, त्यांनी विलासचा खून केलेला आहे याचे ठोस पुरावे नाही आहेत, पण याची शक्यता मात्र नाकारता येत नाही आहे. हे कोर्ट साक्षी शिखरे यांना खोटे पुरावे देणे, कोर्टाची दिशाभूल करणे, लाच देणे या सगळ्या बाबतीत दोषी मानत आहे आणि साक्षी शिखरे यांना 50,000 रुपयाचा दंड ठोठावत आहे. आता साक्षी अशी बघते सारखी सारखी. पुढे ते जज बोलताय की कोर्ट आदेश देत आहे पोलिसांना कसून चौकशी आणि तपास करण्याचे. त्या दिवशी रात्री मिस साक्षी शिखरे कुठे गेल्या होत्या? तर आता कोर्टाची कारवाई संपली आहे प्रेक्षकांनो आणि आता सायली देवाचे आभार मानतीये की फायनली विजयाच्या जवळ ते पोहोचले आणि खरंच खूप छान पद्धतीने दाखवलं आहे त्यांनी, यामध्ये कुठलीही चुकी काढायला काहीही शंका नाही आहे. पण प्रेक्षकांनो, त्या मधुभाऊला जामीन दिला असता तर बरं झालं असतं ना, ॲटलिस्ट या सगळ्यावरनं त्यांना जामीन मिळालाच असता. जास्ती काही मला कोर्टाची भाषा कळत नाही, पण ॲटलिस्ट हे झालंच असतं. तर आता चैतन्य असा हसत हसत निघून गेला आहे अर्जुनकडे बघत, कारण साक्षी आधीच निघून जाते. मग आता प्रिया म्हणते किती भयंकर आहे हे सगळं, आता कोर्टात हे सिद्ध व्हायला. नागराज म्हणतो ए बाया इथे काही बोलू नको, चल लवकर. आता सायली म्हणते देवी आईने आपल्याला शेवटी विजय मिळवून दिलाच. कुसुम म्हणते आता पोलीस शोधणारच की साक्षी त्या रात्री आश्रमातच होती. आता रविराज म्हणतात ज्युनियर कॉंग्रॅच्युलेशन. अर्जुन म्हणतो thank you senior. Raviraj म्हणतात खरंच अर्जुन मला तुझा खूप अभिमान वाटतो बाळा. सायलीला ते म्हणतात आणि तुझं सुद्धा अभिनंदन, लवकरच या केसचा निकाल तुमच्या बाजूने लागेल याची खात्री पटली आहे मला आता. आता सायली म्हणते तुमचे आशीर्वाद आहेत ना सर, मग नक्कीच तसं होईल, अगदी तुमच्या मनासारखं. आणि आज तर ह्यांनी आम्हाला विजयाच्या खूप जवळ आणून ठेवलंय. आता रविराज म्हणतात हो ते मात्र खरं आहे. आणि आता अर्जुनला म्हणतात चल रे अर्जुन येतो मी. आता मधुभाऊ आलेत अर्जुन जवळ, अर्जुन हात जोडून त्यांना नमस्कार करतोय. मधुभाऊ म्हणतात जावई बापू तुम्ही खरंच कमाल आहात बघा, आधी महिपत शिखरेचा खरा चेहरा तुम्ही कोर्टासमोर आणलात आणि नंतर साक्षीचा.
तो दिवस दूर नाही आहे, त्या दिवशी तुम्ही कोर्टाला पटवून देताल तुम्ही जे काही बोलताय ते खरं आहे आणि मी जे काही सांगतोय तेही खरं आहे. विलासचा खून त्या साक्षीनेच केलेला आहे. जावई बापू, हे सगळं आणि सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आजचा दिवस मी तुमच्यामुळे बघतोय. आता मधुभाऊनी बॉम्बच टाकलाय अर्जुन सायलीवर. ते म्हणतात की तुरुंगातनं सुटल्यानंतर माझी फक्त एकच इच्छा उरली आहे आता, माझ्या साऊ बाळाचं बाळंतपण माझ्या आश्रमात व्हावं एवढीच माझी इच्छा आहे आणि तो दिवस माझ्या आयुष्यात लवकरात लवकर येणार आहे. तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच तो दिवस मला बघायला मिळणार आहे. असेच जोडीगोडीने राहा. कुसुम सांभाळ ग बाई. आता असं म्हणून मधुभाऊंनी निरोप घेतलाय. चला अर्जुन आणि सायली तयारीला लागतील तर मग. <laughs> इथे सगळीच बोंबे, अजून प्रपोजच केलेलं नाहीये त्यांनी एकमेकांना. आता मधुभाऊ यांचा निरोप घेतात. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतच राहतात. आता इकडे साक्षीचं नाटकं बघा प्रेक्षकांनो चैतन्यासोबत. पण चैतन्य पण माइंड ब्लोईंग दाखवलाय हा. चैतन्याने तिला आधी खूप म्हणजे त्रास दिलाय, कसं कन्व्हिन्स केलंय की तो खूप चिडलाय आणि नंतर बघा त्याने काय नाटक केलं. चैतन्य साक्षीला दाखवतोय की तो खूप चिडलाय तिच्यावर. आता साक्षी म्हणत असते, sorry, I am so sorry Chaitanya, अरे बघ तरी माझ्याकडे. आता साक्षी मनात विचार करते, ह्या वेळेला चैतन्य सहज घोळात येणार नाही, मला फार ॲक्टिंग करावी लागणार आहे. आता साक्षी उठून त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, चैतन्य अरे आल्यापासून तू एक शब्द पण नाही बोललायस रे माझ्याशी, प्लीज बोल ना रे माझ्याशी. आता हा चैतन्य तिचा हात झटकतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी बोलायची काही इच्छा नाही आहे. मग साक्षी पुन्हा त्याच्या मागे जाते आणि म्हणते, तुला माझ्या प्रेमाची शपथ आहे चैतन्य, बोल माझ्याशी. आता चैतन्य म्हणतो, प्रेम प्रेम या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला साक्षी? प्रेम म्हणजे विश्वास असतो, प्रेमात कोणीही कोणापासून काहीही लपवत नसतं असं. आता साक्षी म्हणत असते, मी तुझ्यापासून काहीही लपवलेलं नाही आहे चैतन्य. आता ती जवळ यायला लागते चैतन्याच्या, तेव्हा चैतन्य म्हणतो, थांब, माझ्या जवळ अजिबात यायचं नाही आहे साक्षी, तू माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे. तुला मी परत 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 विचारत होतो, तू माझ्यापासून काही लपवून ठेवलंयस का? पण तेव्हा तू काहीच बोलली नाहीस. तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवलीस की कोर्टात तू खोटं बोलतीयस. अगं डॉक्टर आणि वकिलापासून कधीही काहीही लपवत नसतात, एवढी साधी गोष्ट कळत नाही का तुला? एवढी मोठी गोष्ट तू होणाऱ्या नवऱ्यापासून लपवलीस साक्षी, अगं कसं माफ करू मी तुला? तर आता इकडे अर्जुनराव इमॅजिन करताय, आता जर का मला कडक कॉफी आणि काहीतरी खायला मिळालं ना तर आहा हा हा हा. आता लगेच अर्जुनची इच्छा पूर्ण झाली आहे. प्रेक्षकांनो, आज ना भरपूर डायलॉग आहेत मालिकेमध्ये, त्यामुळे अधनमधनं आपल्याला बोलता येत नाही आहे, पण प्लीज लाईक करायला आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. अर्जुन पुढे पिझ्झा आणि कॉफी हजर झाली आहे. अर्थातच अर्जुनरावांचे लाड आता होणारच आहेत बाबा. अर्जुन आता ते बघतोय समोर पिझ्झा आणि कॉफी आणि सायलीला म्हणतो, अरे वा, माइंड ब्लोईंग. अहो तुम्ही काय माइंड रीडर आहात का? तुम्ही सिरियसली जबरदस्त आहात. अर्जुन कॉफीचा एक सिप घेतो आणि म्हणतो, फ्रेश कॉफी, आहा पिझ्झा सुद्धा. अर्जुन आता पिझ्झा खातोय. सायली म्हणते सावकाश, ठसका लागला ना तर हा माइंड रीडर पण काही करू शकणार नाही हं. आता अर्जुन हसतो आणि म्हणतो तुम्ही ना सायली अलादीनचा जीन आहात. नाही जीन पण नाही, काय म्हणता येतं बघा ते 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 झाड असतं ना, ते त्या झाडाजवळ गेलं की आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात, काय म्हणतात त्याला? सायली म्हणते कल्पवृक्ष. अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली तेच तेच आहात तुम्ही. एक्झॅक्टली म्हणजे जे मनात आहे माझ्या ते सगळं म्हणायच्या आधी तुम्ही माझ्या समोर हजर करता, वा कमाल आहात तुम्ही. सायली म्हणते सर कल्पवृक्ष तर तुम्ही आहात. साक्षीचा खरा चेहरा कोर्टासमोर यावा ही माझी इच्छा होती आणि तुम्ही ती पूर्ण केलीत. तुम्ही बघितलं ना मधुभाऊंच्या डोळ्यात किती दिवसानंतर पूर्वीसारखा आत्मविश्वास दिसला. अर्जुन म्हणतो याचं श्रेय फक्त माझं नाही आहे, चैतन्याचं सुद्धा आहे. त्याने जर मदत केली नसती तर हे सगळं शक्यच झालं नसतं. सायली म्हणते पण सर तो शिवानीचा आणि साक्षीचा व्हिडिओ तुम्ही कोर्टामध्ये ऐनवेळी कसं काय समोर आणला, म्हणजे कधी आणि केव्हा, आम्हाला तर काहीच कळलं नाही. अर्जुन म्हणतो तो बॉम्ब आपल्याला लास्ट मोमेंटलाच फोडायचा होता. तुम्हाला आठवतं का, तुम्ही मला म्हटला होतात की शिवानीला घेऊन स्टडीमध्ये जाऊन बसा तुम्ही, तर रात्री जर ती स्टडीमध्ये बसली असती अभ्यास करत तर कोणाला डाऊट येणार नाही. जेव्हा मी स्टडीमध्ये जाऊन बसलो होतो ना तेव्हा, आता ऐका प्रेक्षकांनो काय झालं आणि कशा पद्धतीने शिवानीने अर्जुनला व्हिडिओ दिला. तर आदल्या रात्री अर्जुन शिवानीला म्हणत असतो तू इथेच बस, टेन्शन घेऊ नकोस आणि एक काम कर, हे पुस्तक वाचत बस, म्हणजे कोणाला डाऊट येणार नाही, म्हणजे चुकून कोणी आलं असतं त्यांना कळेल की तू अभ्यास करतेस, बस इथे. आता ती शिवानी तिथेच उभी राहते आणि अर्जुन तिथे त्याचं काम करत असतो. अर्जुन तिला म्हणतो अगं शिवानी खाली बस ना, ये इकडे बस. आता शिवानी तिथेच खाली बसते. अर्जुन म्हणतो अगं तिथे का बसलीयस, इथे बस खुर्चीवर. शिवानी अर्जुनला म्हणते नाही सर इथेच ठीक आहे मी. अर्जुन तिला म्हणतो ओके. मग आता तो त्याचं त्याचं स्टडी करत असताना त्याला डोक्यात येतं उद्याच्या हेअरिंगमध्ये एकच प्रॉब्लेम आहे, शिवानीने जरी स्टेटमेंट दिलं की साक्षीने तिला खोटं बोलण्यासाठी पैसे दिलेत, पण आता हे सगळं सिद्ध कसं करणार आपण कोर्टामध्ये? सिद्ध केल्याशिवाय, प्रूफ असल्याशिवाय साक्षी अडकणारच नाही ना, सगळी मेहनत वेस्ट होईल. मग आता अर्जुन शिवानीला म्हणतो शिवानी बरं मला सांग, साक्षी शिकरे घरी आली होती तुझ्या घरी पैसे द्यायला, त्याचा काही पुरावा आहे का तुझ्याकडे? नाही म्हणजे पुरावा नसेल यावेळेला तुझ्याकडे जनरली, पण तरी मी तुला विचारतोय. आता शिवानी म्हणते आहे सर, माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि तिने तिच्या मोबाईलमधला व्हिडिओ अर्जुनला दाखवला आहे. शिवानी अर्जुनला सांगते हा व्हिडिओ बघा, तेव्हाच आम्ही व्हिडिओ काढला होता, माझ्या मामांचा वाईट अनुभव होता, त्यांनी सांगितलं होतं की साक्षीवरती फारसा विश्वास ठेवू नको, म्हणून आमची बाजू आम्ही स्ट्रॉंग केली आहे. आता अर्जुन विचार करतो साक्षी शिकरे आता सुटूच शकत नाही. सायली म्हणते म्हणजे तुम्ही शिवानी आणि चैतन्य सरांनी हा खेळ खेळला, म्हणजे साक्षी निसटायसाठी कुठलाही पुरावा ठेवू शकते हे तुम्हाला कळलं होतं आधी?
आणि म्हणून तुम्ही तिच्या पळवाटाच बंद केल्या. कमाल आहे बाबा तुमची. अर्जुन म्हणतो, साक्षी अडकल्याशिवाय मधुभाऊ सुटणार नाहीच आहे सायली. आता सायली म्हणते, पण कोर्टामध्ये तुम्ही आणि चैतन्य सर जेव्हा एकमेकांना प्रश्न विचारत होता ना तेव्हा आम्ही गडबडलो होतो. आम्हाला वाटलं होतं चैतन्य सर असं का विचारताय, साक्षीने त्यांना ब्लॅकमेल तर केलं नसेल ना, का ते आपल्यासमोर काही नाटक करताय का, असे अचानक भरपूर विचार आले होते डोक्यामध्ये. तुम्ही जर आम्हाला हे आधी सांगितलं असतं तर घाबरलो नसतो ना आम्ही. अर्जुन म्हणतो, म्हणूनच तर सांगितलं नाही ना तुम्हाला, तुमच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. साक्षीने तुमच्या चेहऱ्यावरची भीती नक्कीच बघितली असेल आणि तिला विश्वास बसला असेल की चैतन्य तिच्याच बाजूने अगदी टफ फाईट देतोय. साक्षीला अजूनही असंच वाटलं पाहिजे हा की तो तिच्याच टीममध्ये, आणि हे किती महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगायला नको. सायली म्हणते, हे सगळं फक्त तुम्हाला सुचू शकतं, उगाच नाही म्हणत सगळे तुझा नवरा. आता असं बोलता बोलता ती एकदम थांबते आणि म्हणते, म्हणजे उगाच नाही सगळे म्हणत की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांचं कौतुक करत नाही का सर, खरंच आज तुम्ही खूप खूप आणि खूप मोठं यश मिळवलं आहे. आता अर्जुन कॉफी पीत पीत विचार करतोय, मला खरं यश तेव्हाच मिळेल मिसेस सायली जेव्हा मधुभाऊ सुटतील आणि मी तुम्हाला प्रपोज करेल. अरे ते मधुभाऊ सुटायचं काय मुहूर्त आहे का, आत्ता प्रपोज करून टाकायचं असतं. <laughs> असो, तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला आहे. जबरदस्त होता की नाही भाग, मग लाईक करायला विसरायचं नाही, मी डिटेलमध्ये दिला आहे तुम्हाला. तर पुढे आपण बघणार आहोत, अर्जुन सायलीला सांगत असतो, साक्षी त्या रात्री आश्रमात आली होती, आता चैतन्य त्या किलरकडूनच खुनाचे सगळे पुरावे मिळवणार आहे. आता कसे काय ते फक्त बघत राहा प्रेक्षकांनो. आणि आता इकडे या प्रियाने आणि नागराजने मिळून ती खोटी प्रतिमाची डेड बॉडी टाकली आहे कुठेतरी आणि कोणीतरी गाडीतून असं जात आहे. हे अंधारातले फुटेज आहे त्यामुळे तुम्हाला क्लिअरसे दिसणार नाही आहे. आणि आता इकडे या चैतन्याने साक्षीचा बयाना घ्यायला सुरुवात केली आहे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय तो हे सगळं. तो साक्षीला विचारतोय, साक्षी मला सांग त्या रात्री काय काय झालं होतं, आणि साक्षी बोलायला सुरुवात करते. प्रेक्षकांनो, इतक्या सहजासहजी साक्षी काही चैतन्याच्या ट्रॅपमध्ये येणार नाहीये हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण तुम्हाला काय वाटतं मला तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. आणि हो, आजच्या आपल्या या व्हिडिओला लाईक करायला कालच्याप्रमाणे आणि सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका. धन्यवाद.